आजच्या या फाफड्याच्या रेसिपीमध्ये आपण पाहाल की लाटण्याशिवाय आपण हा फाफडा बनवला आहे आणि जे बनवणं थोडं अवघड आहे म्हणून सर्व टिप्स आणि ट्रिक्ससह हा व्हिडिओ आम्ही केला आहे. तर चला मग बघूयात रेसिपी आणि तीही खास आचार्यांकडून. नमस्कार, मी सरोज, मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे साधारण अर्धा किलो बेसन घेतलं आहे. फाफड्यासाठी ना बेसन पीठ खूप बारीक असायला पाहिजे, कारण जाडसर बेसन आपल्याला इथे यूज करायचं नाही आहे. त्यानंतर अंदाजानुसार मीठ घेतलं जात आहे. साधारण 5 ग्रॅम ओवा पसरवून टाकायचे आहेत. ओव्याचा फ्लेवर जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता, पण हो, ओवा आपल्याला टाकायच्याच आहेत, कारण त्याशिवाय फाफड्याला टेस्ट येत नाही. आणि आता घेतलं आहे हिंग. बेसन थोडं पचायला जड असतं म्हणून हिंग टाकला जातो. त्यानंतर 5 ग्रॅम पापडखार. आता तेलाचं मोहन द्यायचं आहे. तेल हे नॉर्मल टेम्परेचरचंच लागणार आहे आपल्याला. साधारण एक मोठा चमचा तेल घातलं आहे. आता काय करायचं आहे, हळूहळू पाणी टाकत पीठ भिजत जायचं आहे, कारण बेसन भिजवायला तसं जास्त पाण्याची गरज पडत नाही. तेलाचं मोहन दिल्यामुळे फाफडा छान कुरकुरीत बनतो. आता तुम्हाला सांगते, फाफड्यासाठी स्पेशल सोडा असतो, तो नाही मिळाला तर पापडखार यूज करू शकतो आणि पापडखारही नसेल तर साधा आपण सोडा टाकू शकतो. पण सोडा असो किंवा पापडखार असो, तेही प्रमाणातच पडलं पाहिजे. आपल्याला हे फाफड्याचं पीठ जास्त कडकही नको आहे आणि सैलही नसलं पाहिजे. मीडियम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ भिजताना तेल टाकून घेतल्यामुळे पीठ हे स्मूथ होतं आणि फाफडा करताना ते हाताला चिटकत नाही. फाफडा करताना पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे आणि ती खूप महत्त्वाची असते. तुम्ही बघू शकता आता मीडियम सॉफ्ट असं पिठाचा गोळा आपला तयार आहे. एक 5 मिनिट हे पीठ भिजू द्यायचे. त्यानंतर फाफडा करायला एक लांबट लाकडी पाट घेतला आहे आणि त्यावर आपण भिजून घेतलेला बेसनाचा गोळा. या बेसनाच्या गोळ्यातून छोटीशी लंबोळकी गोळी घेऊन तिला पाटाच्या कडेला ठेवून त्या लांब गोळ्याला मनगटाच्या आतील बाजूने त्या गोळ्यावर एकसारखा दाब देत पुढच्या साईडला लांबपर्यंत सरकवत न्यायचं आहे. बघा कसा एकसारखा झालाय. फाफड्याला वरून तेल लावायचं नसतं आणि फाफड्याची एजेस तुम्ही बघू शकता, हा असाच काठाने खरबडीत असतो. आता बघू याला काढणार कसं आहे. तर एका साईडने सुरीला अगदी सरळ फाफड्याखाली टाकून स्टार्ट टू एंडपर्यंत न थांबता फाफडा काढायचा असतो आणि त्यानंतर तळ हाताला पीठ राहतं थोडं, तसंच पाटाला पण पीठ लागतं, ते पूर्ण साफ करून घ्यायचे, नाहीतर पुढचा फाफडा पाटाला चिकटू शकतो. फाफडा तळण्यासाठी यांनी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलं होतं. मध्यम आचेवर तेल गरम करावं लागतं फाफड्यासाठी. तसंच एकीकडे फाफडा बनवून बनवून तो लगेचच आपल्याला तेलात सोडायचा असतो. कढईची साईज बघून फाफड्याची लांबी करायची, कारण कढई लहान आणि फाफडा मोठा असला तर तो नीट तळला जात नाही.
तुम्ही म्हणाल की 2-3 फाफडा बनवून घेऊ आणि एकदम तळू, तर असं नाही आहे. फाफडा हा बनवून ठेवला जात नाही, तो एक एक बनवून लगेच तळावा लागतो. पुरीसारखं बनवून सगळे एकदम तळू असं फाफड्याला करता येत नाही, सोबतच बनवून सोबतच तळावे लागतात. एक लक्षात ठेवायचं आहे, फाफडा तळताना गॅस लो टू मिडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि हा गोल्डन किंवा येलोइश कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खूप इझी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळी काही खावंसं वाटत असेल तर फाफडा हे परफेक्ट असं स्नॅक्स आहे. परफेक्ट असाच कलर असला पाहिजे तळून झाल्यावर फाफड्याचा. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेला आहे फाफडा. आणि आता फाफड्यासोबत काय खाणार, तर हो, मिरची तळली जाते ना. मस्त मोठी मिरचीला अर्धी कापून गरम गरम तेलात तळून घ्यायची आणि मग वरून मीठ पसरवून टाकायचं आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने फाफडा खाल्ला जातो, म्हणजे कुठे तळलेल्या मिरचीसोबत तर कुठे पपईच्या चटणीसोबत खाल्ला जातो. फ्राईड हिरवी मिरची आणि चटणी नसेल तर चहासोबत तर नक्कीच खाऊ शकतो. तर अशा प्रकारे आज आपण आचार्यांकडून संपूर्ण टिप्स आणि ट्रिक्ससह हा फाफडा कसा बनवायचा हे पाहिलंय. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील.